आपण या सरकीच्या खर्चाचा व्हिडिओ आपण नंतर एखाद्या दिवशी टाकूच. समजा आपले ज्यावेळेस आपले येसनी जरा चांगली म्हणजे निम्म्याच्या आसपास पुढं जाईल किंवा आपल्याला ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस आपलं उत्पन्न बऱ्यापैकी आलं त्यावेळेस आपण टाकूच. तर याच्यामध्ये मला एवढं सांगायचं का आपण या सरकीला म्हणजे कमीत कमी जेवढा कमीत कमी खर्च करता येईल तेवढा आपण कमीत कमी खर्च आपण याला केलेला आहे. 4 फवारण्या आहेत. इतर दुसऱ्याच्या जर म्हणायला गेलं तर ते आपण त्यांचे किती झाले असते ना आपण नाही सांगणार, पण आपल्या जर वैयक्तिक म्हणायला गेलं तर आपल्या सध्या 3 फवारण्या झालेल्या आहेत आणि एक चौथी फवारणी आपल्याला शेवटची करायची. तर त्या हिशोबाने आपण फवारणीचा खर्च बी कमी केलेला आहे आणि त्याच्यानंतर आपले खतं पण मापातच टाकलेले, आपण जास्त काही खतं टाकलेले नाही. आपण फक्त लक्ष कशावर दिलेलं आहे का फक्त आपली कमी खर्चात आणि उत्पन्न कसं वाढत येईल त्या हिशोबाने. आता सारे तेच सांगत आहे, पण आता आपण म्हणजे याला चांगलं माल आपला कसा आणता येईल, कसं त्या मालाला काय लागतं, खत किती लागतं, फवारणीमध्ये आपल्याला कंट्रोल काय करायचं. फक्त आपण याच्यामध्ये आपण फवारणीमधून फक्त एकच कंट्रोल केलेलं आहे का फक्त गुलाबी बोंडाळी ती आपल्याला कशी कवर करता येईल त्या हिशोबाने आपण तिन्ही फवारण्या त्या बोंडाळीसाठी स्पेशल घातलेल्या आहेत. तर तेवढा त्याचा आपण खर्च केलेला आहे, ते काय जास्त नाही एवढा, पण तेवढंच आपण जास्त लक्ष दिलेलं आहे. आणि पात्याचं सरी जर म्हणलं तर पात्या गळीवर आपण एवढं काय लक्ष दिलेलं नाही. पाते जे काय नैसर्गिक गळणार आहेत त्याला बरेच कारण असतात, वातावरणात बदल झाला, जास्त पाऊस झाला, जास्त ताण ताण पडला, त्याच्यानंतर बरेच काही इतर कारण येतं, काही खताची कमतरता आहे, तर त्याच्यामुळं आपण त्याच्यावर एवढं लक्ष दिलेलं नाही. फक्त आपण एका फवारणीमध्ये बोरॉन वापरलेलं आहे, तर त्याच्यामुळे थोडाफार कंट्रोल जर झाला तर झाला. आपल्याला फक्त अपेक्षा कशी का आपल्याला एका झाडापासून आपल्याला एक 35 जरी बोंड सापडले, त्याचं आता ग्रॅममध्ये आपण वजन कधी कधी काय आपण केलेलं नाही आतापर्यंत, तर त्याच्यामुळं त्याचा आपला अंदाज नाही आहे. पण आपण एक सरासरी एका झाडापासून 35 आसपास आपल्याला दोड्या पाहिजेत, त्या हिशोबाने आपण याच्यावर काम केलेलं आहे. जास्त खर्च नाही केलेला, वाढ पण आपण कंट्रोलमध्ये ठेवलेली. आता इथे जास्त वाढ आहे, आपण जिथे व्हिडिओ सध्या काढवलो पलीकडे जर पाहायला गेलं तिकडं तर तिकडं आपला छातीच्या आसपासच एवढीच वाढ आहे, छातीच्या बी खाली, आणि इथं बऱ्यापैकी वाढ आहे, त्याच्यामुळे इथं व्हिडिओ काढला मी आता. आणि याच्यामध्ये आता फक्त एक चौथी फवारणीमध्ये आपण करू थोडंसं एक मावा थोडंफार दिसू राहिला आपल्याला, हिरवं असं तुडतुड येते, पण आपण त्याच्यात कंट्रोल करायसाठी आपली एक चौथी फवारणी आपण घेणार आहे. आणि एवढंच मला सांगायचं का याच्यामध्ये आपण खर्च कमी केला, कारण की सरक्या परवडत नाही खर्च जास्त करायला. खर्च करायला काय उत्पन्न जर जास्त येत असला माणूस खर्च बी करीन त्याला, पण आपण याला खर्च कमी केलेला आहे. सध्या तरी मला आता हे जे मी आता विचार करूनच लागवड केलेली, पण मला सध्या तरी याच्यामध्ये थोडीशी दाटी जास्त वाटू राहिली. काय या दाटीमुळं आपली जास्तच दोडे आता हे पावसा पाण्यामुळं सडा का काय त्याचा अंदाज नाही आपल्याला. तेवढंच आपल्याला आता पुढच्या वर्षी जर करायचंच म्हणलं तर थोडंसं बघू. आता यंदा आपण आता सांगू नाही शकत, यंदा आपल्याला ज्यावेळेस उत्पन्न सुरू होईल त्यावेळेस आपल्याला लक्षात येऊन जाईल का काय नेमकी.